नमस्कार मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच स्टार प्रवाह सुद्धा काही नवीन मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर काही दिवसापूर्वीच सुख म्हणजे नक्की काय असतं फेम अभिनेत्री गिरिजा प्रभू आणि अभिनेता मंदार जाधव यांची प्रमुख भूमिका असलेली कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचा प्रोमो आला होता. येत्या अठ्ठावीस एप्रिलपासून ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यासोबतच सेलिब्रिटी शेफच्या धर्तीवर आधारित मराठी सेलिब्रिटी शेफ सिटी वाजली हा नवाकोरा कार्यक्रम सुद्धा येत्या सव्वीस एप्रिलपासून स्टार प्रवाहाच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. हा कार्यक्रम शनिवार आणि रविवार रात्री नऊ वाजता प्रसारित होणार आहे. तर या नव्या कार्यक्रमामुळे स्टार प्रवाहावरील सध्या लोकप्रिय ठरलेला एक कार्यक्रम प्रेक्षकांचा निरोप घेणार, त्याचं नाव आहे आता होऊ दे धिंगाणा सीझन तीन. तर सिद्धार्थ जाधव सूत्रसंचालन करत असलेला हा आगळावेगळा रियालिटी शो या आठवड्यात प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर स्टार प्रवाहावरील मालिकांचे कलाकार या होऊ दे धिंगाणा सीझन तीन मध्ये येऊन भरपूर धिंगाणा करायचे. आता हा कार्यक्रम प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर या कार्यक्रमाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.